हे
नमस्कार मंडळी, अस्सल मराठी कोकणकर या चॅनलवरून मी स्वप्नील निवाते तुमचं स्वागत करतो. आता सकाळचे वाजलेले आहेत अकरा आणि आता आम्ही आलो होतो हावरे सिटीमध्ये.
तू बोल कधी दाखव.
अं, काही इव्हेंट आहे, तो इव्हेंट शूट करण्यासाठी आलो आहे. माझ्याकडे आता कॅमेरा आहे आणि अं, माझ्यासोबत आहे नीरज, अं, साहिल आणि अं, साक्षी. अं, हा नीरज, काय बोलतो नीरज?
नमस्कार,
नमस्कार, गुड मॉर्निंग,
शुभ सकाळ.
शुभ सकाळ. आणि हा आहे अं, साहिल. साहिल काय बोलतोय?
सकाळ सकाळी आलोय.
मी तर दादर वरून आलो, मी दादर वरून आलोय.
हे तो रोज येतो दादरवरून, त्याला काय सांगतो, मला सांग ना, मला
तू दादरला कशाला गेला होता?
अरे हा, तसं
हे वाटेल, काय बोलतो, आश्चर्य वाटेल.
आणि ही अं, ही आहे साक्षी.
आश्चर्य.
आपल्याला साडे अकरा साडे अकरा पर्यंत थांबावं लागेल.
तर आम्हाला नऊ वाजता बोलवलेलो की बाबा नऊ
मी आलो असतो ना दादा सोबत माझ्या.
का तुझं दादा कुठे?
वाजता नऊ वाजता नऊ वाजता आणि प्रोग्राम साडे अकराला स्टार्ट होणार.
येईल तो, नाही तो ते हिला घेऊन येणार आहे आरतीला.
आ- अक- साडे अकरा वाजता का?
घेऊन येणार आहे. साडे अकराला मीटिंग आहे ना, करू दे जरा फोन निघाला का बघू दे.
तुझं घर बीर आहे का इथे? आपण जाऊन बसलो बसलो असतो ना.
हो, फोटोशूट करूया. दोघं काढून येतं, आम्ही दोघं साधे खालती बसलो. भाई लय व्हायरल होतं बाबा.
मिनी ब्लॉग सध्या बंद केलेत त्यांनी.
अरे हो, एका तासात व्ह्यूज होतात काही ना, एक तास लय
मी तर ह्याचे ब्लॉग्स अजून एकदा पण नाही बघितले तुझे.
कुणाचे? माझे?
मी सांगितले.
दा- पाठवतो पाठवतो मी.
ह्याला ना, हा आहे ना स्वतःच आहे ना, असेल ना, हा स्वतःच बरोबर करतो, दुसऱ्या दुसऱ्यांच्या ह्याला नुकसान आहे ह्याचं. आणि मग नंतर बोलतो साहिल नाटकावर काय येतो तू.
गप्पच रे, कामासाठी आलो, काम करूया आपण.
हे बघ, बघितलं ना,
काम कर.
नीरज आहे ना वेगळ्या पद्धतीने असतो.
गप्पस. तिकडचा हे उघडा होता ना, आपण मग तिथूनच का नाही गेलो आज?
मग तुला तिकडे समजलं नाही काय? काय वाट बघत होतो का कसं?
ते ना म्युझिक वाल्यांना ना मेसेज करावा लागतो.
आमचं या ठिकाणी आता शूट झालेलं आहे कम्प्लीट. एका सोसायटीमध्ये गेलो होतो.
माझं मी तेच बोलतोय ना, मी कोणत्या हॉरिझन.
अं, त्या सोसाय सोसायटीचं नाव काय होतं त्या? आता गेलो होतो त्या हॉरिझॉन सोसायटीमध्ये गेलो होतो. त्या सोसायटीमध्ये आत्ताच जस्ट काही व्हिज्युअल होत्या, त्या व्हिज्युअल आम्ही काही शूट केल्या, मोबाईलने आणि कॅमेऱ्याने शूट केला.
मी तेच बोलतोय ना, मी विचार केला युट्यूब साठी एडिट करण्यासाठी मला तीच भीती असते की काय घेऊ. म्हणजे आता इन्स्टाला मला असं होतं की मला आवडेल तो गाणं उचलून मी टाकत होतो.
तर आत आम्ही आता दु अं, इथे दुसऱ्या सोसायटीमध्ये चाललो आहे, तिकडे पण थोडंसं काम आहे.
ऍटलीस्ट इन्स्टाला तरी टाकतो म्हटलं, म्हणून करतो एडिट किंवा मग बोलून.
तर या ठिकाणी या ठिकाणी काय होतं नीरज, सांगशील जरा?
हा
टाक काय होतं व्हिज्युअल?
आप- ठाणे वैभव आणि सोलारिस सिस्टम, हे सोलारिस हॉस्पिटल ह्या दोघांनी मिळून एक अ, नवीन कन्सेप्ट आणली आहे, फ्री फॉल ठाणे.
हां. हम्म.
आणि त्यात असं आहे की अ, आपण अ, म्हातारे अ, म्हातारे व्यक्ती किंवा आपण तरुण म्हणा किंवा लहान मुलं, ह्या सगळ्यांना आपण सगळे नेहमी कुठे ना कुठे अडखळत असतो, कुठे ना कुठे पडत असतो. तर तेव्हा काही गोष्टी आपल्याला दिसत नाहीत किंवा चुकून होतात, जसं की ओली जमीन असेल तर आपण पडतो. तर हे सगळं पडण्यापासून प्रिव्हेंट होण्यासाठी किंवा अ, ह्याची खबरदारी ठेवण्यासाठी हा आहे. आणि त्या गोष्टीला ब्लाइंड स्पॉट बोललं जातं. म्हणजे काही गोष्टी आपल्याला दिसत नाही, पटकन आपण त्यावर घसरून पडतो, त्याला ब्लाइंड स्पॉट बोललं असतं. मग ह्या- ह्याचा अवेअरनेस क्रिएट करण्यासाठी ही अ, जे जो काही उपक्रम आहे हा तो राबवण्यात आलाय आणि तेच सोसायटीमध्ये होतं त्या. आता तिथून दुसऱ्या सोसायटीत चाललोय, त्यांना हे एक्सप्लेन करायचंय.
चलो, दुसऱ्या सोसायटीमध्ये गेल्यावरती तिकडे दाखवतो तिकडे काय शूट करणार आहे ते. तर इकडचं शूट कंप्लीट झालंय.
काय झालं जेव्हा?
साहिल, तुला काय म्हणायचं साहिल?
हा ना, मला भूक लागली आता.
हा, भूक तर मला पण लागली आहे. बघ नीरज, बघूया काय खायला देतोय.
मला पण भूक लागली.
आम्ही आता आलोत अ, हावरे सिटीमध्ये.
कुठे जायचंय पण?
या ठिकाणी थोडंसं अ, काम आहे.
कॉल कर ना तुला.
हे बघा, समोर दिसतं ना हावरे सिटी, इकडे आलोय. मोठी हावरे सिटी आहे, मो- जवळजवळ अठ्ठावीस बिल्डिंग इकडे आहेत. आम्ही आता ना हावरे बस स्टॉपच्या इथे आलोय आणि Haware city bus stop.
ए हा, Haware city bus.
आणि हे समोर बघताय ना, बस स्टॉप एकदम भारी आहे, म्हणजे युनिक काहीतरी आहे या बस स्टॉपमध्ये. बघा, म्हणजे या बस स्टॉपच्या आतमध्ये ना अ, म्हणजे बाहेर पूर्ण बसच आहे बघा. अ, चाकं वगैरे व्यवस्थित अ, असे डिझाईन केलेत आणि आतमध्ये बसण्यासाठी व्यवस्था केले. एक नंबर बस स्टॉप आहे भारी. आणि आता आम्ही आहोत हावरे सिटीमध्ये. या ठिकाणी आमची एक मीटिंग होती, ती मीटिंग अटेंड करून आम्ही आता निघालोत अ, हावरे सिटीच्या आतमध्ये. आणि हावरे सिटी खूप मोठी आहे आतमध्ये. आतमध्ये साधारणतः अठ्ठावीस बिल्डिंग आहेत. आणि आता बस बससाठी वाट बघतोय सगळेजण. आता आम्ही चाललो ठाणा स्टेशनला. आज आहे संडे, संडे पण आमचा वर्किंग होता. तर आता जस्ट का आमचं अ, काम झालेलं आहे. आणि ह्या साईडला आम्ही इकडे पण गेलो होतो, तिकडे काही शूट होते इव्हेंटचे. आम्ही आता इथून ना केळी घेतली खाण्यासाठी, कारण अ, सगळ्यांना भूक लागली होती. आणि हिने बोर घेतलाय खायला, तो पण मोठा बोर घेतलाय.
मला पण हवं होतं अजून एक, त्याचे पैसे घेतले त्याने. घे ना एक, मला आवडतं ते बोल. मला दे ना थोडं.
काय बोलतोय साहिल, तेवढी भूक भागली ना तेवढी तरी?
कितीला विचारते?
मी डोकं चालवलं म्हणून. मग हा
ठीक आहे हे.
मी बोर घेतला आता तो पण गेला बाबा विचारायला किती.
सुका सोंड्या.
कसं लागतं बोर? चांगलं लागतंय.
शंभर रुपये किलो.
मम्मी
आणि अ, ही बोर आहेत ना शंभर रुपये किलो आहेत.
तुला घ्यायचे आहेत घरी खाते.
आणि या- या फळवाल्यांकडून आम्ही केळी घेतली आत्ताच. या ह्या बसस्टॉपच्या, हावरे सिटीच्या बसस्टॉपच्या बाजूलाच हे अ, फळवाला आहे. फायनली आम्ही आता स्टेशनला पोचलो आहे, ठाणा स्टेशनला. आणि आता काहीतरी इथे नाश्ता करतोय, फ्रँकी वगैरे काहीतरी खातोय. आणि व्हेज शेजवान फ्रँकी
दोन
अं, सगळ्यांनी अं, फ्रँकी, दोन व्हेज शेजवान फ्रँकी मागवले आणि काहींनी काय मागवले काय माहिती नाही. फ्रँकी खाल्लं. इकडे पण अं, सगळ्यांनी फ्रँकी मागवले.
चला नको
साहिल,
मला दिली नाही लोकांनी. एक तर माझा उपवास आहे आज, तर आज नाही खात मी.
आज नाही खाणार आहे?
आज उपवास आहे माझा. आज अं, शनिवार आहे ना, म्हणजे संडे आहे ना आज.
<laughs> हां, अच्छा,
माझा उपवास आहे. रावणाचा उपवास करतो मी. नाही, मा माझा उपवास आहे. कॅमेरा बंद झाल्यावर खातो.
बाय.